नमस्कार, महाराष्ट्र ब्रेकिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात येत्या काही दिवसांमध्ये विधानसभेची धामधूम सुरू होणार आहे आणि काही दिवसांमध्येच आचारसंहिता लागणार आहे. एकंदरीत महाराष्ट्रातलं राजकारण प्रचंड तापणार आहे. तसेच एकमेकांवर आरोपांच्या फेऱ्या देखील होणार आहेत. मात्र आता या सगळ्यात जीवघेण्या हल्ल्यांचं राजकारण देखील किंवा जीवघेणे हल्ले देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि याचाच प्रत्यय मुंबईतील भायखळा स्थित परिसरात आला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष सचिन कुर्मी यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्रांनी हल्ला केला. या हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला. महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की मुंबईत विधानसभा निवडणुकीची धामधूम तीव्र झाली आहे. राजकीय घडामोडी घडत असतानाच दुसरीकडे मुंबईतून धक्कादायक घटना समोर येत आहेत. सचिन कुर्मी यांच्या हल्ल्यानंतर भायखळा परिसरात खळबळ उडाली. सचिन कुर्मी यांच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर भायखळा परिसरात खळबळ उडाली. या हल्ल्यात जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की कुर्मी यांचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार सचिन कुर्मी भायखळा तालुका अध्यक्ष असून त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार करण्यात आले. घटनेनंतर लगेचच त्यांना जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच त्यांची प्रकृती चिंताजनक झाली होती. रुग्णालयात पोहोचल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. भायखळा येथील रेतीवाला इंडस्ट्री समोरील अनंत पवार मार्गावर शुक्रवारी मध्यरात्री एक व्यक्ती जखमी अवस्थेत पडल्याची माहिती police नियंत्रण कक्षाला मिळाली. त्यानुसार तेथे जवळच असलेल्या काळाचौकी police ठाण्याच्या मोबाईल व्हॅनला घटनास्थळी पाठवण्यात आले. त्यावेळी त्यांनी कुर्मी यांना तात्काळ जे जे रुग्णालयात दाखल केले. जे जे रुग्णालयातील डॉक्टरांनी कुर्मी यांना मृत घोषित केले. कुर्मी यांच्या मानेवर, हातावर, पोटावर व छातीवर गंभीर जखमा आहेत. त्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अजित पवार गटाचे भायखळा तालुका अध्यक्ष यांच्यावर झालेल्या या जीवघेण्या हल्ल्यात कुर्मी आधी एक गंभीर जखमी झाले होते. भायखळ्यातील माडा कॉलनीमागे जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की हा हल्ला झालेला, मात्र नंतर कुर्मी यांचा मृत्यू झाला. या हल्ल्यामागील कारणांचा police तपास करीत आहेत. हल्लेखोर कोण होते, हा हल्ला का करण्यात आला, कुर्मी यांचा कोणाशी वाद किंवा वैर होते का, याचा शोध घेण्याचा प्रयत्न police करीत आहेत. या घटनेमुळे राजकीय वातावरण अधिकच तणावपूर्ण बनले आहे. जसं की आम्ही तुम्हाला सांगत आहोत महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून, काही दिवसांमध्येच महाराष्ट्रात आचारसंहिता लागणार आहे. त्यानंतर राजकीय घमासान म्हणजेच विधानसभेचे इलेक्शन लागणार आहे आणि यातच असे हल्ले होणं हे नागरिकांसाठी आणि महाराष्ट्रासाठी नक्कीच चांगली बाब नाही. महाराष्ट्र ब्रेकिंग सोबत अशीच माहिती मिळवण्यासाठी सोबत राहा. लाखोंच्या ते करोडोंच्या संख्येने महाराष्ट्र ब्रेकिंग सोबत सामील व्हा. महाराष्ट्र ब्रेकिंगच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.